Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. श्री कामधेनू दूध संस्था मौजे वडगाव या संस्थेत सत्ताधारी संयुक्त पॅनेलचा विरोधी जय विकास पॅनेलकडून 13-0 असा दणदणीत पराभव. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. श्री कामधेनू सहकारी दूध व्यावसायिक संस्था मर्यादित, मौजे वडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या संस्थेची सन 2024 ते 2029 या पंचवार्षिक निवडणुकीसाठी सत्ताधारी संयुक्त ग्रामविकास पॅनेल व विरोधी गटाचे जय शिवराय पॅनेल यांच्यात सरळ सरळ लढत होऊन सत्ताधारी संयुक्त पॅनेलचा 13 विरुद्ध 0 असा धुरळा उडवत जय शिवराय पॅनेलने विजय प्राप्त केला. हुरहुर आणि प्रतीक्षा संपली. सत्ताधारी संयुक्त पॅनेलला जय शिवरायकडून क्लीन स्वीप, मिशन कंप्लीट. यामध्ये सर्वसाधारण गटातील उमेदवारांना झालेले मतदान असे: कदम दगडू सखाराम 259, काकडे धोंडीराम अण्णा 250, काकडे संगीता रघुनाथ 203, कुंभार सर्जेराव हरिबा 186, चौगुले प्रकाश बाळासो 255, चौगुले भीमराव अण्णासो 252, चौगुले रावसो अण्णासो 289, चौगुले संजय सीताराम 199, झांबरे अमोल भिकाजी 264, पोवार प्रकाश दत्तात्रय 220, मगदूम विजय बाळासो 217, राजपूत शिवाजी बाबूसिंग 188, सावंत अनिल बाळासो 260, सावंत संजय धोंडराम 223, हजारी आमिर हमजा हसन 254, हजारी बशीर रसूल 187, बाद मते 43 तर वैध मते 489. स्त्री राखीव उमेदवारांना झालेले मतदान: गरड रोहिणी सुनील 201, चौगुले जयश्री सुरेश 276, चौगुले पूजा प्रभाकर 262, चौगुले मधुमती सचिन 233, बाद मते 23 तर वैध मते 529. इतर मागासवर्गीय गटात झालेले मतदान: जंगम महालिंग दत्तात्रय 223, शेटे विनोद अण्णासो 291, बाद मते 18 तर वैध मते 514. अनुसूचित जाती गटात झालेले मतदान असे: कांबळे दत्तात्रय सखाराम 318, तराळ शिवाजी बाळू 195, बाद मते 19 तर वैध मते 513. विमुक्त जाती भटक्या जमाती गटात झालेले मतदान: गोरड विजय शामराव 225, गोरड सुशीला आनंदा 1, भेंडेकर शिवाजी गुंडा 277, बाद मते 28 तर वैध मते 504 असे एकूण असे मतदान असून यामध्ये सत्ताधारी संयुक्त पॅनेल गटाचे सर्व उमेदवार पराभूत तर विरोधी जय शिवराय गटाचे 13च्या 13 उमेदवार विजयी झाले आहेत. पराभवाची कारणे काय असू शकतात याबद्दल सभासदांनी मांडलेले मुद्दे: वेळेवर दूध सभासदांची बिले न देणे, फरक बिल जाहीर करून वाटपास विलंब, वजन काटा संशय दूर करण्यात अपयश, संचालक मंडळात एक वर्षात उभी फूट व 3-4 संचालकांचे राजीनामे, गोकुळ ठरावावरून रुसवे फुगवे, सचिव व संचालक यांच्यात समन्वयाचा अभाव, दूध उत्पादक सभासदास वरिष्ठांनी लेखी सांगूनही मागणी केलेली कागदपत्र न देणे, ऑडिट रिपोर्ट आकडेवारी न जुळणे, हातकणंगले तालुक्यात आघाडी ही संस्था तारण ठेवण्याचा प्रयत्न, कोणाची कोणाला दाद नसल्याने सर्व कारभार रामभरोसे अशी सभासदांच्यात चर्चा होती. तरी पण सत्ताधारी संयुक्त पॅनेलने 31 ते 102 इतक्या कमी अधिक फरकाने सर्वसाधारण गटात पराभूत झाले. स्त्री राखीव गटात 29 ते 75 मतांनी, इतर मागास गटात 68 मतांनी, विमुक्त गटात 52 मतांनी तर अनुसूचित जाती गटात सर्वाधिक 123 मतांनी पराभव झाला आहे. विरोधी जय शिवराय गटाचा विजय कशामुळे? तर शेवटच्या 6 महिन्यात वजन काटा संशय याचा जाब सभासदांना संघटित करून विचारला. विलंब फरक बिलाबाबत सातत्याने आवाज उठवला. बिले वेळेत होत नाहीत, सभासदांची कुचंबणा होते हे पटवून देण्यात यश. मागणी करून संस्थेची कागदपत्रे देण्यात टाळाटाळ याचा जाब वारंवार विचारून सभासदात जागृती केली व वरिष्ठांच्यापर्यंत विषय मांडला. सन 2022-23चे फेर ऑडिट करण्यासाठी सभासदांनी 62,000 रुपये वर्गणी गोळा केली व ऑडिट करण्यास भाग पाडले. सन 2023-24चे ऑडिट मंगेश जाधव यांनी विनंतीवरून थांबवले व सरकारी ऑडिट करण्यास पत्रव्यवहार केला. हे सर्व संघटित होऊन सभासदांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करण्यात यश मिळाले. विरोधी गटाकडून माजी आमदार अमल महाडिक यांनी मतदानाचा हक्क बजावला. संयुक्त पॅनेलकडून विजय मगदूम, महेश कांबरे, सचिन चौगले यांनी तर विरोधी जय शिवराय पॅनेलकडून सुभाष वाकरेकर, अविनाश पाटील, अनिल सावंत, विजय चौगले, सुनील खारेपाटणे, स्वप्नील चौगले यांनी प्रचारात पुढाकार घेतला. निकालानंतर विजयी उमेदवारांनी फटाक्याची आतषबाजी व गुलालाची उधळण करत विजय उत्सव साजरा केला. सत्ताधारी संयुक्त पॅनेलकडून प्रतिक्रिया देण्यास नकार तर विजयी जय शिवराय पॅनेलकडून काय प्रतिक्रिया आल्या पाहूया.
ए सुनील, ए सुनील, स्वप्नील इकडे.
इकडे आहे की पुढं?
कामधेनू सहकारी दूध संस्था मौजे वडगाव, ह्या मौजे वडगाव या दूध संस्थेची 2024-29ची इलेक्शन ही सभासदांनी हातात घेतल्यामुळे दूध उत्पादकांचा हा नैतिक विजय आहे. गेल्या 5 वर्षामधील जो कारभार झाला त्या कारभारावरती सभासदांनी आपली नाराजगी मतदानातून व्यक्त केली आणि त्यामुळे परिवर्तनाचा आज आपला दिवस पाहायला मिळतो आहे. गेल्या मागील 5 वर्षामध्ये जो कारभार झाला हा बरोबर नसल्यामुळे सर्व सभासदांनी, दूध उत्पादक सभासदांनी हा जय शिवराय ग्रामविकास आघाडीला भरघोस असे यश देऊन 13-0ने विजय केला आहे. याबद्दल सर्व दूध उत्पादक सभासदांचे, तरुणांचे, आम्ही महिला वर्ग या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांचे अभिनंदन करतो. हा विजय हा सर्व सभासदांचा विजय आहे.
श्री कामधेनू सहकारी दूध संस्था मौजे वडगाव या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक आज पार पडली. आज या निवडणुकीमध्ये जय शिवराय पॅनेलला सर्वच्या सर्व 13-0ने निकाल देऊन सभासदांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. सर्व सभासद बंधूंचं मी प्रथमतः सर्व उमेदवारांच्या वतीनं, आमच्या पॅनेलच्या वतीनं आभार मानतो. तसेच 5 वर्षामध्ये जे मागच्या वेळेला सत्तांतर झालेलं होतं आणि सभासदांनी जो कौल दिलेला होता, परंतु त्या कारभाराविषयी सभासदांनी यावेळी नाराजी व्यक्त करून मताच्या रूपात आपल्याला विजयाचं श्रेय दिलेलं आहे. आणि झालेल्या 5 वर्षाच्या कामावर नाराजी म्हणून येणाऱ्या 5 वर्षामध्ये निश्चितपणे ज्या काही चुका झाल्या असतील, संस्थेचे जे नुकसान झालं असेल तर येणाऱ्या काळामध्ये निश्चित भरून काढण्याचं आमच्यासमोर आव्हान असणार आहे. ते निश्चितपणे आम्ही आव्हान पूर्ण करू आणि सभासदांना आणि दूध उत्पादकांना योग्य न्याय देऊन संस्थेचा कारभार योग्य पद्धतीने चालवू ही ग्वाही देतो. आणि सर्व सभासदांचा पुन्हा एकदा आभार मानतो, सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो आणि सर्वांचं अभिनंदन करतो.